म्हणजे चौदा चौदा जून पंधरा सोळा सतरा आणि अठरा तुमच्या पूर्व विदर्भन पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर या ठिकाणी विदर्भात इथून आकोट सात किलोमीटर राहिले ह्या शेतामध्ये पाणी मध्ये म्हणजे चौदा ते अठराच्या दरम्यान म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे म्हणजे आज आहे तेरा जून पासून ते सतरा जून पर्यंत पाऊस पडणार आहे पण विदर्भामध्ये मात्र विदर्भातल्या खास करून शेतकऱ्यांसाठी अंदाज दिलाय की विदर्भामध्ये मात्र उद्या पासून चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पर्यंत खूप पाऊस पडणार आहे ज्यांचे शेत तयार आहेत नंतर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्या पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आज देखील तेरा जूनला देखील म्हणजे अकोल्याकडे पाऊस पडणार आहे बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण का, पण काय झालं काही काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही तर तुम्हाला सांगतो विदर्भामध्ये चौदा तारखेपासून चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे उद्या दुपारनंतर तुमच्या विदर्भामध्ये चांगला खूप पाऊस पडणार आहे चौदा जूनपासून विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे चौदा जून ते अठराच्या जून त्या दरम्यान सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा विदर्भ त्याच्यानंतर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा म्हणजे सगळ्या विभागामध्ये म्हणजे आज तेरा जून पासून ते सतरा जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे पण विदर्भात मात्र चौदा पासून आता चांगला पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अन्न लक्षात द्यायचा शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता जे विदर्भात जे पाऊस येणार आहे उद्याचा चौदा तारखेचा त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे माझी सगळ्या शेतकऱ्याला विनंती विजा करकडत असताना झाडाखाली जाऊ नका झाडावर सोळा टक्के विजा पडतात विजा करकडत असताना आपले पाळीव प्राणी जनावरे झाडाखाली बांधू नका कारण की झाडावर खूप